आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला होता. सध्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने सुनावणी सुरू आहे. त्यातच काल आरोपी अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी आम्हाला हा खटला लढायचा नाही असं सांगितलंय. आता यावर कोर्टाने निर्णय दिलाय. बदलापूर प्रकरणात याचिकाकर्ते अण्णा शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांना कोर्टाकडून तुम्हाला यायचं तर या, आम्ही तुम्हाला बोलवलेलं नाही असं स्पष्ट सांगण्यात आलंय. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी काल कोर्टात सुनावणी सुरू असताना अक्षय शिंदेची आई अलका अण्णा शिंदे यांनी बोलण्याची परवानगी मागितली. त्यावेळी त्यांनी आम्हाला हा खटला लढायचा नाही असे सांगितले. अण्णा शिंदे यांनी देखील हीच मागणी केली. आम्हाला लोकांकडून खूप त्रास दिला जातो. या वयामध्ये आता आम्हाला धावपळ शक्य नाही. आमचाही मुलगा गेला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावर आज कोर्टाने भाष्य केलं. तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या, आम्ही तुम्हाला बोलवलेलं नाही. तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर यायची गरज नाही असं कोर्टाने बदलापूर एन्काउंटर प्रकरणी याचिकाकर्ता अण्णा शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांना सांगितलं. बदलापूर एन्काउंटर प्रकरणाची सुनावणी सुरू राहणार आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 24 फेब्रुवारीला होईल असे सांगण्यात आले. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्यासमोर आज सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान त्यांनी हे आदेश दिले. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित फेक एन्काउंटर प्रकरणी आज मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये अक्षय शिंदेची आई अलका आणि वडील अण्णा शिंदे यांनी खटला मागे घेतल्याप्रकरणी भाष्य करण्यात आलं. त्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागले होते. यावेळी कोर्टाने अक्षय शिंदेच्या आई वडिलांवर कोर्टात यायचं की नाही हा निर्णय सोपवला आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.